सो हे काय, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण निघालो आहे. हे बघा, स्पेशल आहे दिवस. सातारा ते पंढरपूर आपल्या सातारा सायकलिंग क्लबने वारी काढली. सो आम्ही टोटल 130 जण आहे. आत्ता मी झेडपीच्या ग्राउंडवरती इथून आम्ही आता प्रस्थान करतोय थोड्या वेळातच. तर आपण निघूयात आता. हा संपूर्ण प्रवास तुम्हाला आपल्या ब्लॉगमध्ये पाहायला भेटेल. कंप्लीट 145 किलोमीटरचा प्रवास आहे. खूप टप्प्याटप्प्याने होणार आहे. म्हसवडमध्ये आपला ब्रेक आहे जेवणासाठी आणि हा ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल. आपला पूर्ण सगळी मज्जा मस्ती तुम्हाला याच ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. So be continue with my blog. आणि ह्या प्रवासाचा मेन पॉईंट म्हणजे आपण फक्त पंढरपूरपर्यंत जाणार आहे सायकलवरती. येताना ट्रक आणि बसेसचं नियोजन केले. 3 बसेस तिकडे उभे आहेत आणि ट्रक्स आहेत. त्या ट्रक्समध्ये आपल्या सायकल सगळ्या येणार आहेत ह्या कंप्लीट. याच दिवशी म्हणजे आज तारीख 13 जुलै आहे. 13 जुलैच्या रात्री आपण रिटर्न सातारमध्ये असेल परत. कंप्लीट नियोजन झालेलं आहे. जवळपास 130 जण आहेत. तर काहीच आपली सायकल पण फुल रेडी आहे. इथे एक संदेश दिला आहे प्रत्येकाने. हा माझा टॅग आहे आणि आत्ता इनॉग्रेट होती आपली वारी.
लाखो भक्त वैष्णवांचा मेळा चालत पंढरपुराला जातो. मात्र आपण आधुनिक काळातील वारकरी आहोत, जे राजधानी साताऱ्यामधून पंढरपूरला
आम्ही सगळे वारकरी निघालोय. गेटच्या बाहेर पडतात सायकल. माझी पण सायकल इथं आहे. तर आपण निघूयात आता कंप्लीट. तर आता बाहेर पडूयात आपण पण. चला.
मॅडम कुठपर्यंत येणार?
पुढे बघू शकता तुम्ही, बरेच जण पुढे गेलेत.
टुवर्ड्स कोरेगाव नाव. एकदम निवांतमध्ये काम चाललंय. इथे थांबलेत. इथे पप्पा आहेत माझे, खाली बसलेत. तर काही पण आता कोरेगावमध्ये जस्टच पोचलोय. कोरेगावमध्ये गाव पण लागलेलं नाही आणि कम्प्लीटमध्ये इतकी मजा येते काय सांगू नाही शकत, कारण पंढरपूरला मी पण फर्स्ट निघाले. आता नॉनस्टॉप जाणार आहे, नाश्ता करणार, then we continue our ride. सायकलला तरी अजून काही प्रॉब्लेम आलेला नाही आहे, ती खुशीची बात आहे, कारण सायकल फुल्ली मेंटेन केली मी निघायच्या आधी. आणि आता टीम आपली मागं दिसतील तुम्हाला, पुढं पण गेलेत बरेच जण, तरी मी मिडलला एकदम फ्रंटला आहे मी, पुढं मागं पण जास्त नाही राहिलेलो. तर कंटिन्यू करू, ब्लॉगमध्ये बनून राहा. तर काहीच आपण इथं थांबलो आहे आत्ता, नाश्ता झाला इथं. कोरेगावमध्ये रोटरी उद्यान आहे, तिथं आपण ब्रेक घेतला आहे. तर आत्ता हां, तर काहीच कोरेगाव क्रॉस करतोय मी आत्ता. आत्ता नाश्ता झाला कोरेगावच्या रोटरी उद्यानमध्ये. सगळ्या जणांनी स्टॉप घेतलेला. आता उजडलंय पण कम्प्लिटली, ऊन पडायला लागले. आता एक तासात कोरेगाव गाठला आपण. आता इथून पुढे आपण कंटिन्यू करूयात आपली राईड पुसेगावपर्यंत. ब्लॉगमध्ये बनवून राहा अशाच इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग गोष्टी पाहण्यासाठी आणि आपलं पंढरपूरची वारी कंप्लीट करूयात आपण. पुसेगाव तर 12 किलोमीटर राहिले आणि पुढे पाहू शकता तुम्ही वर्धनगड घाट दिसतोय. पाऊस पण पडायला लागलाय बारीक बारीक, थेंब बघू शकता सायकलवरती. आणि मध्ये राईड करायची वेगळीच मजा आहे. मागच्याच मी 120 किलोमीटर कंप्लीट केलं होतं माळशिरसच्या साईडला जाऊन, तेव्हा हे खूप ऊन होतं, म्हणजे खूप म्हणजे खूप, त्याला प्रमाणच नाही काय त्या उन्हाला, त्यामुळे थोडा त्रास झाला होता मला. पण आता पावसात इतकं छान वातावरण झालं, रेनकोट वगैरे सगळं सोबत आहे, तर मग पावसात राईड करायला एक वेगळीच मजा येणार आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये बनून राहा. इथं थांबलोय आत्ता, वर्धनगडचा घाट चालू होतो इथनं. हे बघा, ही आपली बस आहे, इथं हा एक टेम्पो आहे, अजून एक टेम्पो आला बघा पुढून. हे आपल्या सपोर्टसाठी भरपूर जण आहेत, म्हणजे जर कोणाला पाय वगैरे दुखायला लागलं तर टेम्पोमध्ये टाकायचं सायकल, ते पुढे आपल्याला ड्रॉप करतात सायकल जिथं पाहिजे तिथं. पण तर काय पुसेगावमध्ये थांबलोय, तर परत नाश्त्याचा ब्रेक आहे आपला, तर नाश्ता घेऊयात आपण.
तर सगळी गँग थांबली आमची. तर काहीच पुसेगाव क्रॉस करतोय जस्ट, बरेच जण पुढे गेलेत. आत्ता जस्ट पोह्यांचा ब्रेक झालाय, पोहे खाल्ले आणि फोन आत्ता जस्ट मी चार्जिंगला लावलाय. आता निडोल क्रॉस केलं आणि हे सर भेटले मला. मला काहीतरी
तुमचा कितवा प्रवास हा?
आमचा दुसरा. मागच्या वेळेस माळशिरसला गेलेलो याच रूटनं.
हा प्रवास कसा वाटतो?
त्यावेळेस जरा थकवा होता, हा प्रवास एकदम मस्त वाटतोय आणि सगळ्या ग्रुप सोबत असल्यामुळे जरा मोटिवेशन भेटतंय.
महत्वाचा पॉईंट तो.
हां.
ओढ तर सगळ्यांनाच असते, पण जेव्हा तुम्हाला मोटिवेशन भेटतं तेव्हा मग कुठल्या अडचणी, कुठल्या काय असेल, सगळ्या फेस करता येते.
बरोबर आहे.
कुठली पण अडचणी येते.
हां.
आणि तुमच्या मागे विठ्ठल उभा आहे.
बरोबर. तर गाईज, पंढरपूरचा ब्लॉग पूर्ण बघायचा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी पुसेगाव सोडलंय आणि आता आम्ही म्हसवडमध्ये डायरेक्ट ब्रेक आहे आमचा. पुढे बरेच जण गेलेत, तर ब्लॉगमध्ये भेटूयात आपण नक्की. ब्लॉगला लाईक करायला विसरायचं नाही. ब्लॉग तर काहीच पिंगळी फाट्यावर पोहोचलोय आत्ता जस्ट. इथून सरळ जायचंय म्हसवड येईल, I think, sorry, Gondavale येईल पहिल्यांदा, त्याच्यानंतर म्हसवड आहे. मी कंटिन्यू करतोय गाईज, चला कंटिन्यू करूयात. तर गाईज, गोंदवल्याच्या घाटात आहे आत्ता मी आणि आपला प्रवास खूप मस्त होतोय. काही त्रास पण जाणवत नाही आहे आणि एकदम चिलमध्ये बाईक चालल्यात. वारं खूप मस्त सुटले आणि पावसाचं पण वातावरण आहे, पण पाऊस पडणं चालले. हा मेन पॉईंट आहे, कारण पाऊस जर पडला तर वारीचं थोडंफार इकडे तिकडे होऊ शकतं, कारण चिकचिकमुळं सायकल चालवायला खूप खूप अडचण होते. वारं फार छान सुटले, ऊन नाही आणि त्यात गरम होत नाही आहे, त्यामुळे खूप अजून हेल्प झाली सायकल चालवण्यासाठी. गाईज, गोंदवले. गाईज, गोंदवलेमध्ये स्वागत बघा.
तर गाईज, आता फक्त म्हसवड 10 किलोमीटर राहिले आणि इथून पुढचा पार्ट तुम्हाला पार्ट नंबर सेकंडमध्ये बघायला भेटेल. तर दुसरा ब्लॉग लवकरच येईल, त्या ब्लॉगला सुद्धा सपोर्ट करा आणि या ब्लॉगला लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबा, म्हणजे तुम्हाला माझे ब्लॉग प्रत्येक प्रत्येक वेळेस लवकरात लवकर पोहोचण्यास मदत होईल. Thank you for watching.